नमस्कार लाडक्या बहिणींनो लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे जून महिन्याचा जो काही हप्ता आहे आता तुमच्या खात्यामध्ये दोन ते तीन दिवसात जमा होणार आहे त्याचा जो काही जी आहे ज्याचा जो काही निधी आहे तो वितरित करण्यात मान्यता दिली आहे तो जी तुम्ही पाहू शकता तनितरण तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा तीस जून दोन हजार पंचवीस चा आर आहे यामध्ये काय काय माहिती माहिती दिली आहे किती निधी वितरित करण्यात आलेला आहे हे इथे समजून घ्या तर इथे पहा प्रस्तावना दिलेली आहे ज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लडकी बहिणी योजना ही सुरू करण्यात आलेली आहे महिलांसाठी हे सांगितले तसेच ही योजना एकवीस ते पासष्ट वर्ष वयाघटीतील महिलांना आहे पासष्ट वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या महिलांचे पैसे ॲटोमॅटिकली बंद होतील ही गोष्ट एक लक्षात घेणं तुम्ही गरजेचं आहे महिलांना पंधराशे रुपयेच अजून प्रत्येक महिलांना प्रत्येक महिन्याला हे पंधराशे रुपयेच मिळणार आहेत अजून काही यामध्ये बदल झालेला नाही आणि त्यानंतर खाली जर पाहिलं याचा जो काही शासन निर्णय आहे हा जी आर आजचा जो आहे त्यामध्ये सांगितले आहे की मुख्यमंत्री माझी लडकी बहीण या योजनेच्या मागणी करता जे काही अनुदान असतात या अंतर्गत इथे पाहू शकता अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतका जो काही निधी आहे तरतूद करण्यात आली आहे आणि हा जो काही निधी आहे तो वितरित करण्यात इथे मान्यता दिलेली आहे तर आता हा निधी महिलांच्या खात्यामध्ये पडणार आहे आता भरपूर जण विचारतात कधी पडेल आज पडेल उद्या पडेल परवा पडेल कशा पडेल तर जी आर जो येतो जी आर आल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होईल आणि हे पैसे पाच ते सहा दिवसामध्ये तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पडतील म्हणजेच आता जो आलेला जी आर आहे या आरनुसार जर पाहिलं तर पैसे दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत पैसे पडायला सुरुवात झाल्यानंतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ येईल मग तो पूर्ण हा व्हिडिओ आता आपल्या सर्व बहिणींना शेअर करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र